नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आजच्या घडीची ही अर्धापूर मुख्य रस्त्याची आणि आठवडी बाजाराची ही दुसरी बातमी आहे. त्याच्या मागचे एकमेव कारण असं आहे की ज्या पद्धतीनं पत्रकार बांधव असतील, नगरपंचायत असतील, मुख्याधिकारी असतील, ह्या सर्वांनी जेवढी मेहनत घेतली हा बाजार अर्धापूर शहराच्या मुख्य रस्त्यावरून तालाब बाजारामध्ये नेण्यासाठी, त्यासाठी महत्वाची एक भूमिका पोलीस कर्मचाऱ्यांनी सुद्धा बजावलेली आहे. प्रत्येक वेळेस त्यांना अतोनात मेहनत करावी लागत होती. खूप त्या मेहनतीसाठी त्यांना दिवसभर भर उन्हात भर पावसामध्ये या ठिकाणी उभं टाकून काम करावं लागत होतं. आज पाहू शकता की या ठिकाणी हा रस्ता जो आहे आज परिपूर्ण एकदम मोकळा मोकळा दिसत आहे आणि ह्या ठिकाणी मुख्य गावामध्ये जाणारा जो रस्ता आहे या ठिकाणी सुद्धा पाहू शकता आपण की एकदम मोकळा झालेला आहे. आपण आपल्यासोबत आहेत अर्धापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कराळे सर. कराळे सर, मी तुमचं Bhagyashesh warta व तसेच युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज जो बाजार आहे, आपण आला तेव्हापासूनचा आज पहिला बाजार आहे, ज्या वेळेस ह्या ठिकाणी आज तुम्हाला व तुमच्या कर्मचाऱ्यांना खूप कमी प्रमाणामध्ये कसरत घ्यावी लागली, या बाबतीमध्ये आपण काय सांगू इच्छिता?
खरं म्हणजे आज युवा पत्रकार ग्रामीण संघाच्या वतीने आम्ही त्यांचे धन्यवाद यासाठी मानतो की गेल्या अनेक वर्षापासून हा जो या रस्त्यावर दोन्ही बाजूने बाजार भरत होता, अतिशय कोंदट आणि जागा जायला नव्हती, गाड्यांना सुद्धा लावायला जागा नव्हती आणि त्याचबरोबर काही वेळेस की असा प्रसंग येत होता की अँब्युलन्सला जागा सुद्धा नव्हती, इतकं वातावरण आहे. आज खऱ्या अर्थानं युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या या माध्यमात या सर्व पत्रकार संघाच्या लोकांनी, विशेष करून शिंगारे साहेबांनी सांगितलं की बाबा हे बाजार दुसरीकडे हलवा, अन्यथा आम्ही उपोषण करू. त्यांचीच या स्फूर्ती माध्यमातून आम्ही सगळ्या पोलिसांनी दखल घेतली आणि आम्ही सीओ साहेबांना निवेदन दिलं, आम्ही सुद्धा पत्र दिलं आणि त्यांना सांगितलं, विनंती केली अध्यक्ष साहेबांना सुद्धा की हा जो बाजार आहे या रस्त्यावर एकदम योग्य नाही, कारण इथूनच एक बस स्टँड नजदीक आहे आणि तो पूर्ण तो बाजाराचा ट्रॅफिकचा जो फोर्स आहे आणि हा माणसांचा बाजारातला लोकांचा फोर्स आहे, अतिशय गर्दी होत होती आणि त्यामुळे ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे नगरपंचायतच्या सीओ साहेब आणि अध्यक्षांनी निर्णय घेतला की तळ्या तळ्याच्या बाजूला जो काही ग्राउंड आहे तिथे बाजार हलवायचा आणि आज तो बाजार तिकडे हलला आणि आमच्या पोलीस कर्मचारी हेड कॉन्स्टेबल भालेराव साहेब आणि आडे साहेब आणि काही कर्मचारी आम्ही सुद्धा ते बाजार इथे भरून द्यायचा नाही, ते जागा तुम्हाला तिकडे नेमून दिलेली आहे, त्या सगळ्या गोष्टींची त्यांना वेळोवेळी आम्ही माहिती दिली आणि दिवसभर आम्ही या रस्त्यावर थांबलो आणि बाजार त्या ठिकाणी हलवला. त्यामुळे आज सुटकेचा श्वास झाल्यासारखा आज या रस्त्यावर कोणी सुद्धा तुम्हाला बाजार दिसत नाही आणि येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्याच्या लोकांना जागा सुरळीतपणे व्यवस्थित पद्धतशीर आणि कुठल्याही प्रकारचे अडथळा न होता आज या युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं आणि पोलीस स्टेशन आणि नगर पंचायतच्या वतीनं हे सगळ्यांनी सहकार्य केलं आणि हा बाजार एकदम व्यवस्थितरित्या संपन्न झाला आणि आज सगळेजण आनंदात आणि खुश आहेत. ह्या सगळ्यांची जी काही वार्ता आहे, सगळ्यांच्या मनामध्ये एकच कुतूहल आहे की आजचा जो बाजार आहे सर्वात अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीनं या गावामध्ये व्यवस्थितरित्या संपन्न होत आहे. आणि मी सर्वां सर्वांचे धन्यवाद मानतो आणि विशेष करून युवा ग्रामीण पत्रकार संघाचे विशेष आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माहिती दिली आणि जो पत्रकार संघटनेचा आमच्या गाजावाजा केला त्याबद्दल धन्यवाद. आपल्यासोबत आहेत भालेराव सर. भालेराव सर, तुम्हाला बाजारामध्ये गाडी आणि पब्लिकला विभक्त करते वेळेस तुम्हाला काय एखादा अनुभव असा आहे का की त्यावेळेस तुम्हाला खूप कसरत करावी लागलेली?
अशी तर कसरत भरपूर करायला लागली. सांगायला त्याची भरपूर काय
एखादा असा अनुभव, अँब्युलन्स असेल किंवा एखाद्या वेळेस?
नाही. परवाला मागच्या शुक्रवारी अँब्युलन्सला अडथळा झाला, अँब्युलन्स जात नव्हती, त्याच्यामुळं हे सगळं एकदम अवघड होऊन गेलं. त्यामुळं आम्ही सकाळी लवकर येऊन नगरपालिकेचे कर्मचारी आणि आम्ही पोलीस स्टेशनचा सगळा स्टाफ येऊन सगळे लोक सहकार्य केल्यामुळं आणि बाजारच्या लोकांनी पण आम्हाला सहकार्य केलं.
आज तुम्हाला काय वाटतं बरं एवढ्या दिवसाच्या अनुभवामध्ये?
खूप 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 छान वाटलं, खूप छान वाटलं. मेहनत लागली, मेहनत झाली मात्र खूप चांगलं वाटलं.
आपण पाहिलं की युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या माध्यमातून जो आज उत्कृष्ट अशी कामगिरी झालेली आहे त्याबद्दल मी त्या त्याबद्दल अर्धापूर येथील पोलीस प्रशासनाने वाहवा केलेली आहे, अभिनंदन केलेले आहे. मी त्यांचं सुद्धा खरंच कौतुक घेतो. आपल्यासोबत आहे आडे साहेब. आडे साहेब, आपला एखादा अनुभव असं सांगू इच्छिता का?
आम्ही सकाळपासून इथं कामाला लागलो, पूर्ण ड्युटी केल्या. आम्ही वीस कर्मचारी होतो कमीत कमी आणि नगरपालिकेचे दहा बारा कर्मचारी होते. आम्ही पूर्ण रोड क्लिअर केला आणि पूर्ण बाजारमध्ये केला, शांतता आहे, काही अडचण नाही.
आज आजच्या बाजाराच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? आज तुमच्या चेहऱ्यावर थोडीशी रौनक दिसते, थोडस आज टेन्शन खूप कमी झालं असं वाटतं.
आज आजची बाजार बाजारच दिसत नाही, बाजार पूर्ण तळ्या साईडला गेलेली आहे आणि आज अर्धापूरमध्ये शांतता आहे.
अशा पद्धतीचे कार्य व्हायला कसे ह्यासाठी तरुणांनी पुढाकार घ्यायला पाहिजे त्यांना.
शंभर टक्के तरुणांनी पुढाकार घ्यायला पाहिजे आणि अं, सगळे कामाला लागायला पाहिजे, व्हॉलेंटिअर पण यायला पाहिजे आणि युवा पत्रकार संघानं हे कामगिरी करून आम आमची डोकेदुखी कमी केलेली आहे.
धन्यवाद सर. पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार मानतो. मी आनंद शिंगारे, नांदेड अर्धापूर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.